माझं नाव आहे इशिता संजय भोसले. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमचं वृद्धाश्रम. हे बघितलं असं, माझ्या आजीनं झाडं लावले आहेत, किती मोठे झाले आहेत बघा. आणि परत तिथं बोर्ड लावला आहे. हे जास्वंदीचं ते छान आहे ना. हे बघा आत आत बघा किती चमकदार आहे. हे बघा, हे आमच्या वृद्धाश्रमाचं बोर्ड आहे, इथे लावलं आहे. आणि परत हे आमच्या बोर आहे, बोर पाणी येतं ना. हे आमचा इथं आमचा आजोबा राहतात. आणि परत इथं आम्ही झेंडा लावतो. आणि परत बघा झेंडा किती छान आहे. आणि बघा वरती, आणि बघा ही कुत्रा आहे, टपी. आणि परत टपी. हे बघा, ही आहे काय ग, हिचं नाव आहे चिली, चिनी, हां चिनी. आणि हे बघा, हे बघा आमचे हे झाडं आहेत, हे झाडं आहेत. हे बघा इथं पण झाडं आहेत. हे बघा हे झाड आहे, परत हे पण झाड आहे. परत हे आमचं पप्पांचं ऑफिस दाखवतो, चला या इकडं. हे बघा, हे बघा, हे आमचं पप्पांचं खुर्ची आहे बसायला. बघा हे कशी आरती आहे. आणि परत हे पप्पांचं टेबल आहे. आणि बघा, हे बघा, हे पप्पांना हे हे बघा आमच्या देवाची पूजा आहे तिथं. आजा पूजा करतात, सगळं करतात. आणि मी पण आरतीला जातो. फक्त दिवा विजायला आहे, थांबा दुखते. पडतो. आणि बघा कवर, थांबा हे विजू दे. हे दिवा विजायला आहे ना, विजायला रोखायला पाहिजे ह्याला. आमच्या वृद्धाश्रमाची आईच्या तुम्हाला दाखवून राहील. चला हे बघा, ते या, हे बघा, हे बघा गोऱ्याची आहे. आणि परत हे मुलांना बघा ही गोऱ्याची आहे. आणि परत तिची मुलं मयत झाल्यात म्हणून तिने सावचीच राहतात, कामं करतात. आता आमची पुढची आजी मी तुम्हाला दाखवते. हिचं नाव आहे अलकाजी. अलका.
हे बघा, आमची हे अलकाजी आहे. मुलं ह्यांना तीन मुलं आहेत, ते पण त्यांना ह्यांना हाकलून दिले आहेत आणि परत हिनी इथं 6 वर्ष राहत आहेत. परत अलकाजी आगाऊपणा करत, कुणाचं ऐकत नाहीत. चला, हे बघा आमची बेबाजी पाटील आणि परत हिनी तर इथं हिनी पण राहायला चालायचं.
त्यांचा मुलगा एक वारला, त्यांना कोण बघायला नाही म्हणून इथं आमच्याकडे येऊन राहिल्यात म्हणायचं.
हां, आणि आमची आजी सारखं झोपत्या, जेवलं ना की झोपत्या सगळीजण. ही आमची आहे विद्याची, दोन मुले आहेत पण हे कुणी बघत नाहीत आणि त्यांना इथं अनाथ आश्रमात सोडले आहेत. ही आमची कांबी आजी आहे. बघा ह्यांना काय झालंय. आमची ही कांबी आजी आहे, ही झोपलात. आणि परत हे बघा सुरेखाची, ती माझ्या रोज शाळेत पण येत्या, देवाची पूजा हिने करतात. आणि परत हिंचा हात मोडला आहे तरी सुद्धा पण तिने देवाची पूजा करतात. हे बघा आमची सुरेखाजी आहे आणि परत हिने मला शाळेला सोडत होती आणि परत नी बसत होतीत आणि परत माझ्याबरोबर बसल्यात ना, शाळा सुटली ना की दादा येत होता मला न्यायला. बघा सुरेखाजी, सुरेखाजी माझ्यासाठी एक मंत्र म्हणा ना.
हां. मना सज्जना भक्तिपंथेशी जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदे करावे.
आजी म्हणा ना, लाजू नका सांग.
लाजत नाही. हे मन माझे जाये त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ज्या स्थळी हे मन माझे जाये त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय धोणे. काषाय वस्त्रं करदंडधारणं कमंडलु पद्मकरेण शंखं चक्रगदाभूषित भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
असं तुम्ही मंत्र.
तुला आवडला?
हा, आवडलं, जास्त आवडलं. आणि तुम्ही सुख करता दुःखात. आणि परत आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर होती बटनमध्ये क्लिक करा आणि परत आम्हाला असंच मिस करत राहा. जी.